प्रजासत्ताक दिन आमदार मंगेश चव्हाणांकडून चाळीसगाववासियांना शुभेच्छा. दरवर्षी 26 जानेवारी हा भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्यानुसार यंदा 76वा गणराज्य दिन साजरा करण्यात आला. चाळीसगाव येथील शासकीय इमारत येथे हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी देशासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करून चाळीसगाव तालुक्यातील नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
Vindhya Himachal Yamuna Ganga उज्ज्वल जलधि.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे के लिए आदेश.
आपल्या माध्यमातून सर्वांना सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिलं, आहुती दिली. म्हणून आज आपण प्रजासत्ताक दिन असेल, नंतरच्या काळातला स्वातंत्र्य दिन असेल, हा साजरा करतोय. अशा वीर महात्म्यांना नमन करतो आणि प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्या तालुकावासीयांना शुभेच्छा देतो.